नमस्कार मंडळी, माझं नाव शीतल. आपल्या या Simply Living one sixty nine YouTube चॅनलमध्ये मी सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. सो मंडळी, तुम्हाला माहितीच आहे, आपला आत्तापर्यंतचा हा प्रवास खूप असा काही विशेष रेसिपी किंवा विशेष कंटेंट टाकून झालेला नाही आहे. मी आत्तापर्यंत जस्ट शॉर्ट व्हिडिओज किंवा general recipes related video, food related video टाकत होते. परंतु तुम्ही दिलेल्या या सपोर्टमुळे किंवा प्रेमामुळे माझा वन के सबस्क्रायबरचा टप्पा यशस्वीरित्या पा पार झालेला आहे. तो मला अतिशय आनंद होत आहे सांगायला की वन के सबस्क्रायबर आपले झाले आहेत. परंतु वॉच टाईम मी अजून तेवढा अचीव केलेला नाही आहे. पण मला माहितीच आहे, नक्कीच मी जर जी कन्सिस्टन्सी आतापर्यंत ठेवली आहे व्हिडिओमध्ये आणि ह्यापुढेही मला मी जर ती ठेवली आणि हार्डवर्क थोडंसं केलं तर मला नक्कीच ते तोही टप्पा गाठता येईल. सो मी ह्या व्हिडिओ थ्रू तुमच्या सर्वांचं तुम्हा सर्वांना thank you म्हणू इच्छिते आणि स्वामीजींनी प्रार्थना करू इच्छिते की ह्यापुढेही मला त्यांनी कष्ट करण्याची किंवा हे व्हिडिओज कन्सिस्टन्सी यामध्ये ठेवण्याची शक्ती द्यावी. आणि मंडळी, आतापर्यंत जे काही रेसिपीज किंवा शॉर्ट व्हिडिओ मी टाकत होते हे मी कुठलंही प्रशिक्षण किंवा काही घेतलं नाही आहे. जनरली मी पहा पाहत होते की यूट्यूब कसं लोकं हँडल करतात आणि कसा व्हिडिओ करतात. सो मी मोबाईलवर शूट करून मोबाईलमध्येच एडिट करून छोटासा प्रयत्न केलेला आहे. पण मला आता मनापासून असं वाटत आहे की मी ह्यामध्ये नेक्स्ट लेवल काहीतरी करावं. सो मी आजपासून आपल्या ह्या प्रवासामध्ये डेली व्लॉग, डेली माझं रुटीन हे शेअर करू इच्छिते. सो मी आजपासून असं ठरवलं आहे की मी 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 आजपासून डेली व्लॉग तुमच्यासोबत शेअर करेन. सो यामध्ये आपण डेली रुटीन, माझं डेली रुटीन किंवा माझा जो अनुभव आहे आतापर्यंतचा कामाचा किंवा तुमचाही जो काही अनुभव असेल, आपण हा एकमेकांसोबत शेअर करूया. आपण मस्त गप्पा मारूयात, आपण एकमेकांना मोटिवेट करूयात कोणत्याही रिले कोणत्याही गोष्टीबद्दल किंवा समाजामध्ये जे काही एकंदरीत चालू आहे, वाईट असतील, काही चांगल्या गोष्टी असेल, त्याही त्याही आपण एकमेकांना एकमेकांना शेअर करूयात. आणि जेणेकरून ज्या काही आपल्यासारख्या लेडीज आहेत ज्यांना काहीतरी स्वतःबद्दल करायचं आहे किंवा स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं, त्यांच्यासाठी आपण एक मोटिवेशन बनूयात. अशी मनापासून माझी इच्छा आहे की होममेकर्स किंवा को ज्या काही लेडीज असेल त्यांनी स्वतःमधलं पोटेन्शियल ओळखून, प्रत्येकामध्ये प लेडीजमध्ये पोटेन्शियल असतंच असतं, सर ते ते ओळखण्याची फक्त गरज असते. तर ते ओळखून आपण काहीतरी बाहेर आणूयात आणि आपण स्वतःलाच इतरांना करण्यापेक्षा आपण स्वतःला स्वतःबद्दल प्राऊड फील करूयात, अशी माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी तुम्ही मला खूप सपोर्ट कराल, माझ्या चॅनलला सपोर्ट कराल आणि आपण समाजासमोर किंवा लोकांसमोर एक काहीतरी आदर्श ठेवण्याचा छोटासा प्रयत्न करूया, अशी माझी इच्छा आहे. सो मी ही स्वामीचरणी प्रार्थना करत आहे की मला ही कन्सिस्टन्सी, यूट्यूबची कन्सिस्टन्सी किंवा कुठेही अपसेट न होता किंवा डाऊन न होता मला त्यांनी बळ द्यावं की मी हे जेणेकरून माझा पुढचाही यूट्यूबचा टप्पा आहे जो मी गाठू शकेल आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त मोटिवेशन पोहोचवू शकेल. सो मंडळी, हे सगळं तुमच्या सपोर्टमुळं पॉसिबल आहे आणि आत्तापर्यंत तुम्ही ज्या पद्धतीने मला सपोर्ट केला आहे त्यामुळं मी अतिशय खरंच भारावून गेली आहे. त्याबद्दल मी खरंच तुमचं तुम्हाला thank you म्हणू इच्छिते आणि ह्यापुढेही तुम्ही मला सपोर्ट कराल अशी मी एकदम मनापासून इच्छा इच्छा बाळगते आणि मी स्वामी राजांच्या चरमी चरणी ही प्रार्थना करून आज मी सांगू इच्छिते की आपण ह्या प्रवास अनुभवूयात एकत्र डेली व्लॉगचा. आणि ह्यामध्ये आपण कुठलाही फॅन्सी कंटेंट किंवा एक्स्ट्रा किंवा असं काहीतरी विशेष अतिशयोक्ती न करता जे काही रो ओरिजिनल आहे, जे काही रॉ आहे ते मला तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. तर तर तुम्ही मला यासाठी सपोर्ट कराल अशी मला मी इच्छा करते. आणि मला असं वाटतं की यामुळं कोणी जर मोटिवेट होत असेल, कोणी काहीतरी इन्स्पिरेशन घेत असेल, ज असं काही आपण मोठं करणार नाही होत की की जेणेकरून आपण काहीतरी इन्स्पिरेशन बनावं, पण छोटासा प्रयत्न, कसं छोट्या छोट्या गोष्टींनाच बऱ्याच साऱ्या गोष्टी अचीव होत राहतात आणि लेडीजला फक्त पुश करायची गरज असते. सो मला असं वाटतं की आपण जर छोटासा प्रयत्न केला तर नक्कीच काहीतरी बदल घडवू शकतो. अगदी खूप म श शंभर टक्के नाही पण पाच टक्के झाला तरी पण मला असं वाटतं की हे आपल्याला कुठे ना कुठे त्याचा फळ नक्की स्वामी महाराज देतील. सो सिम्पली लिव्हिंगला नक्की C one simply living one sixty nine ह्या जे माझं यूट्यूब चॅनल आहे याला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुमच्या रिलेटेड हा कंटेंट जर तुम्हाला वाटला ह्याच्या पुढे जो येणारा आहे तर तुम्ही नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, आप्तमंडळी, ना नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. आपण मस्तपैकी गप्पा मारूयात आणि काहीतरी नवीन काहीतरी आयुष्यामध्ये काहीतरी करायचा एक प्रयत्न करूयात. सो कुणी ब्रे बेल आयकनला प्रेस केलं नसेल तर बेल आयकनही मंडळी तुम्ही प्रेस करून ठेवू शकता, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि कधी जे जेव्हा पण तुम्हाला तुमच्या बिझी शेड्यूलमध्ये वेळ मिळेल त्यावेळेला तुम्ही ते माझा चॅनलचा व्हिडिओ क्लिक करून तुम्ही तो पाहू शकता, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करू शकता. सो मै सो मंडळी, आता आपण इथे हा माझा जस्ट इंट्रोडक्शन फर्स्ट ब्लॉग होता. फ मला माहिती नाही की कसा झाला आहे किंवा काय, मी पहिलाच प्रयत्न करत आहे फ्रंटला कॅमेरा धरून, असाच काही चुकला असेल तर माफ करा आणि ह्यापुढे मला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळेच हे पॉसिबल आहे. आणि जर कोणाला यामध्ये काही कमेंट किंवा काही सांग किंवा वाटत असेल की हे पाहावंसं वाटते किंवा हे हे क आपण ह्याबद्दल आपण बोलूयात किंवा हे करूयात किंवा कोणती रेसिपीज तुम्हाला जर पाहिजे असेल किंवा काही सिम्पली हॅक्स तुम्हाला जर सांगायचे असेल त्याही तुम्ही कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. सो thank you मंडळी परत एकदा, आणि तुम्ही सपोर्ट कराल आणि ही हीच इच्छा मी मनी बाळगते आणि आपण इथेच एंड करूयात. उद्यापासून आपण नवीन ह्या प्र यूट्यूबचा प्रवास चालू करूयात आणि डेली ब्लॉग्स मी शेअर करत जाईन. रोजच्या रोज तुम्हाला अपडेट येत जाईल, त्यासाठी न चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth.